केबे मतदार संघातील शिरवई लोकविश्वास प्रतिष्ठानाकडे जाणाऱ्या रस्त्याचे डांबरीकरण आमदार एल्टन डीकोस्ट आय है यांच्या पुढाकाराने पूर्ण करण्यात आले दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या या विकास कामामुळे रहिवाशांना मोठा दिलासा मिळाला सांगपाचे म्हटल्यार आमचे स्कूल तेरा वर्ष झाले लोकविश्वास प्रतिष्ठान केपेम ब्रांच केपेमटारांन चालू असा बट आमची जी मेन्स प्रिमायसीस असात ती आता सध्या ह्या वर्षाच्या नामी शिरवई वाटारांन सुरू केल्या व्हडलो आमच्याकडे एक हडर आशिल्लो म्हणटा तो म्हणल्यार ह्या रोडाचो हंगा आम्ही स्कूल स्टार्ट केले बट रोड हा बरो नाशिल्लो सो ताका लागून आमकां मेन इशू रोडाचो म्हणजे हांगा आमची भुरगीं स्पेशल भुरग्यांक हांगा कशी हाडपाची हो व्हडलो क्वेश्चन आशिल्लो त्याच्यात बरोबर स्टाफ सुद्धा येवपाक रेडी नाशिल्ले बिकॉज ह्या रस्त्याची परिस्थिती पळयल्यार खूप डिफिकल्ट जाताले लोकां ट्रॅव्हल आमकां खूप त्रास जाताले आणि लोणं जाले रस्त्यान खूप रस्त्याचे खूप प्रॉब्लेम आशिले भरगी पडली जातात आनी आणि तो रस्ता कोणपणे बरे दिसले आज आणि एकदम आज सगळे वाडेकार या वाड्यावर लोक एकदम हे गेला एम एल ए साहेबच्या आशीर्वाद आनंद झाला सगळ्या आणि ऑलमोस्ट लास्ट फिफ्टीन इयर्स ते रावतय आणि सांगता टिचरीन हे स्पेशल चार्ड लास्ट वन इयर देव शिफ्टेड प्रेमिसीज इन दीस वॉर्ड आणि आमदार जास्त तू पोली जेव्हा हिंगा या वाटारांोवलो आणि मुद्दम एक नाव घेता आम्ही या प्लस प्लास एक ग्लेट म्हणून भाव रावता त्याने मग एक दोन वस्तू सांगलो एक लाईटीचे आणि एक रोडाचे सो बट आता मी दोर ऑपोजिशन आहे बट हा सांगता लास्ट थ्री इयर्स जे काम कोतय जो जो फेसिलिटीज सरकाराक मागले आमक मेटाय आणि जे हे पर्टिक्युलर रस्त्याचे जे फायल मूव जाताली इट वॉज इन अ वेरी स्लो स्पेस म्हणजे भाषे मूव जायनाशिल्ली सो आय टू टेल द ऑनरेबल चीफ मिनिस्टर सर हिंगा एक स्पेशल चायल्ड या भुरग्यां स्कॉल कॉल हा आणि दॅट व्हरी डे व्हरी नेक्स्ट डे ही मेड अ पॉईंट ॲट द फाईल इज सायन ॲन द रोड वॉज सँक्शन सो पहिली सर त्या ऑनरबल चीफ मिनिस्टर होल्डिंग द पीडब्ल्यू पोर्टफोलियो त्याक देव बरं करू म्हणतात